महाराष्ट्र इमारत बांधकाम योजनेअंतर्गत गरजू महिलांना भांडे वितरित करण्यात येत आहे. मात्र जळगाव शहरातील पिंपराळा परिसरात या परिसरात काही महिला गेल्या असता त्यांना तासनतास उभं राहून सुद्धा या ठिकाणी भांडी मिळत नसल्यामुळे आज या महिलांनी जिल्हाधिकारी यांना विविध मागण्यांचे निवेदन यावेळी दिले आहे. लवकरात लवकर या महिलांना भांडे मिळावे या मागणीसाठी आज जळगावचे जिल्हाधिकारी यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. आज दिनांक एकवीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता जळगावचे जिल्हाधिकारी यांना विविध मागण्यांचे निवेदन या महिलांनी दिले आहे. जळगाव शहरात पिंपराळा परिसरामध्ये या भांड्यांचे वितरण करण्यात येत असून काही महिलांना भांडे न मिळाल्यामुळे या महिलांनी यावेळी ही समस्या जिल्हाधिकारी यांच्याकडे मांडली आहे. नेमकं या महिला काय बोलल्या आहेत ते जाणून घेऊयात.
तर आम्ही इथं भोईराज भवनमध्ये दररोज जातात, ते आम्हाला पंचवीस दिवस झाले फिरवतात हे आणि भोईराज भवन पिंपराडामध्ये आम्हाला बोलवतात आणि आमच्याकडून ते आम्हाला म्हणजे ज्यांच्या वशाला त्यांना देत आहे, आम्हाला घरी पाठवत आहे. संध्याकाळी नऊ वाजता ते कुपन देतात, आम्हाला म्हणता उद्या या, आम्ही उद्या गेले काय आम्हाला परवा बोलवतात. आम्ही पंचवीस दिवस झाले सगळे मुलांना घेऊन फिरतोय, आम्ही कोपर्यंत फिरायचं, ते आम्हाला केव्हा नाही देणार आहे आम्हाला सांगा तुम्ही.
किती महिला वंचित या भांड्या?
दोन अडीच हजार आहे सर.
कोणाच्या याच्यातून माध्यमातून वाटप करण्यात येते भांडे?
राजमामा वडे. आमच्या आम्हाला भांडे हवे सर, भांडे हवे.
नाव सांगा.
सपना भूषण बारीक.
या ठिकाणी जे योजनेचे भांडे वाटप करणाऱ्या भांड्यांपासून अनेक महिला वंचित आहे. या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय, काय मागणी आहे?
आम्हाला फक्त भांडे हवे. आम्ही भोईराज भवनला येत आहे, आम्ही वीस पंचवीस दिवसापासून फिरता आहे, पण ते आम्हाला रोज रोज म्हणता की उद्या या, काल या, असं तसं आम्हाला खूप हे करताय, परेशान करताय ते. आज आम्ही आले त्यांना अक्षरशः आम्हाला तिथून हाकलून दिलं.
किती महिला किती महिला आहेत?
रात्रीपासून आले आम्ही. आम्ही दोन अडीच हजार महिला आहे, तर मग आम्ही ना काय करायचं? हा? आम्ही बाळ छोटे छोटे बाळ सगळे टाकून इथे येतात, गरीब लोक.
या संदर्भात तुम्ही कोणाशी पाठपुरावा केला होता का?
काहीच नाही बाय. राजमामा बोडे, राजमामा बोडे त्याच्याशी.
तर काय मागणी आपली?
आमचं फक्त भांडे, बस भांडे भांडे भेटले पाहिजे बा आम्हाला. हा, योजनेचा लाभ मिळाला पाहिजे बुवा असा.
योजनाचा लाभ
मिळायला पाहिजे आमले, कुपन तरी मिळायला पाहिजे.
हा, योजना काढली ना मग त्याचा लाभ मिळाला पाहिजे ना दादा आपल्याला.